अतिशय मंद गतीने आणि भगवान महादेवांचं नाव घेत ही गिरीप्रदक्षिणा करायची असते, असा संकेत आहे. काही किलोमीटर अशी पसरलेली ही स्मशानभूमी आहे दोन्ही बाजूंना. आणि आता आपल्याला लागत आहे यमलिंग. यमाने इथे तपस्या केलेली आहे आणि मग शिव प्रसन्न झाले. जेव्हा ते अंतर्धान झाले तेव्हा तिथं ते जे लिंग राहिलं मागे, शिव अंतर्धान झाल्यानंतर यमाला वरदान दिल्यानंतर ते हे यमलिंग आहे. साधारणतः दोन लिंगांमधलं जे अंतर आहे ते दोन अडीच तीन किलोमीटर असं आहे. या अशा प्रकारच्या रिक्षा असतात, यात साधारणतः दहा बारा लोक मावतात. आणि या रिक्षांमधून पण ज्यांना पायी चालणं शक्य नाही असे लोक गिरी प्रदक्षिणा करतात. सुंदर प्रवेशद्वारापाशीच अशी मूर्ती असते की ज्याच्यावरून आपल्याला अंदाज येतो की कुणी इथे तपस्या केलेली आहे. बघा, इथे यमराज उभे आहेत आणि नंदीवरती शिव पार्वती. किती सुंदर या प्रवेशद्वारावरच शिल्प आहे. आपण आतमध्ये व्हिडिओ शूटिंग करू शकणार नाहीये, मी फक्त तुम्हाला दुरून दाखवते. अशा प्रकारे भक्तगण आत जातात. या मंदिराच्या मागे पण एक खूप मोठा तलाव आहे सुंदर. त्या तलावातलं पाणी या मंदिराच्या पूजेसाठी, सगळ्यासाठी, अभिषेकासाठी वापरलं जातं. अरूणाचलेश्वर मुख्य मंदिरात एक खूप मोठी विहीर आहे, आ-, मंदिराच्या आवारातच आहे, मंदिरा शेजारी, त्याचं पाणी वापरलं जातं. एक तलाव पण आहे तिथे खूप सुंदर. हे सगळे भक्तगण आहेत जे गिरिवलम करत आहेत. गिरिवलम मार्गामध्ये आपल्याला आठ नंदी लागतात. गिरिवलम मार्गामध्ये ते आहेत. प्रत्येक नंदीला एक नाव दिलेलं आहे, तसंच त्याला एक काम दिलेलं आहे.
एक नंदी आहे तो सगळ्या भक्तांची नोंद ठेवतो की कोण आलं होतं. नंदी हा महादेवाचा एक अत्यंत श्रेष्ठ असा भक्त आहे, जो त्याची नजर सतत शिवावरच असते, आपल्या आराध्यावरच असते. शिवसेवेमध्ये तो तत्पर असतो, लीन असतो. त्याची नजर कधी शिवावरून हटत नाही. आणि त्यामुळे ज्यांना शिवभक्त व्हायचंय त्यांनी आधी नंदीला प्रसन्न करावं असं म्हणतात. नंदीला नमस्कार करावा. नंदीच्या कृपेने त्यांना सुद्धा नंदीसारखी एकनिष्ठ शिवभक्ती शक्य होते. आधी नंदीला प्रसन्न करावं, मग शक्तीला प्रसन्न करावं. म्हणजे ती शक्ती माता भगवती पार्वती ही तिची माया दूर करते आणि मग आपल्याला शिव ती प्रदान करते असं म्हणतात. आता ठिकठिकाणी प-, पिण्याच्या पाण्याच्या टाक्या आहेत, सुंदर भव्य फुटपाथ आहेत गिरिवलम करणाऱ्या लोकांच्या सोयीसाठी. सतत व्यवस्था केली जाते, सतत झाड लोट. हा पूर्ण चौदा किलोमीटरचा मार्ग अतिशय स्वच्छ ठेवला जातो. आता काल रात्रभर वादळ वाऱ्यासह कडाडणाऱ्या विजांसह पाऊस पडल्यामुळे थोड्या फांद्या पानं या गिरिवलम मार्गावर दिसेल, नाही तर खरोखर अतिशय लख्ख असा हा मार्ग असतो. झाडांच्या आड अरुणाचल पर्वत आहे, जो साक्षात शिव आहे. झाडांमुळे तो आपल्याला दिसत नाही, अधूनमधून झाडांच्या आडून तो दिसतोय. तो शिव तिथे असतोच, पण त्याच्यावर आवरण आलेलं आहे आणि त्यामुळे तो आपल्याला दिसत नाही. याचा अर्थ तो तिथं नाही असा नाहीये, तो तिथे आहेच. आपल्या आतला शिवसुद्धा मायेमुळे, आवरणांनी, अज्ञानामुळे, जन्मानुजन्मांच्या वासनामुळे झाकला गेलाय. आणि हे आवरण दूर झालं की आपल्या अंतस्थ शिवाचं दर्शन आपल्याला होतं. नमः शिवाय, नमः शिवाय, अरुणाचल शिवाय नमः. रमण महर्षीने खूप सुंदर स्तोत्र रचलेलं आहे. एकशे पाच श्लोकांचं ते स्तोत्र आहे आणि ते हे लोक गात गात ही गिरिवलम करतात. अरुणाचल शिव अरुणाचल शिव अरुणाचल शिव अरुणाचला, अरुणाचल शिव अरुणाचल शिव अरुणाचल शिव अरुणाचला. प्रत्येक श्लोकानंतर हे ध्रुवपद गायलं जातं. हा एक नंदी आहे. इथली सगळी मंदिरं दगडी. त्याची नजर आहे अरुणाचल शिवावर. नमः शिवाय.
यात्रेकरूंच्या निवासासाठी, विश्रांतीसाठी प्राचीन काळी अशा प्रकारे दगडी सभागृह ठिकठिकाणी बांधलेली होती. आणि आता आपण उजवीकडे वळणार आहोत, कारण प्रदक्षिणा चालू आहे आपली गोल. हा रस्ता थेट बँगलोरला जातोय इकडे, पण आपण मात्र या बाजूला वळणार आहोत. अशा प्रकारे मोठमोठे विस्तीर्ण असे जे फुटपाथ आहेत त्याच्यावर छाया पण केलेली आहे. इथलं सरकार खूप काळजी घेतं. ठिकठिकाणी पोलीस रात्रभर मोटरसायकलवरनं पोलीस फिरतात. एवढंच नाही, महिला पोलीस किंवा पुरुष पोलीस गिरी प्रदक्षिणा पण करतात. म्हणजे प्रदक्षिणा मार्गात काही नाहीये ना हे त्यांना कळतं आणि ते बिना चप्पल प्रदक्षिणा करतात. <laughs> कालही आम्ही बघितलं, रात्री आम्ही अमावस्येच्या रात्री जे गिरीवलम केलं जातं ना ते फार महत्वाचं आहे. ते निष्काम उपासनेसाठी केलं जातं आणि पौर्णिमेच्या रात्री जे केलं जातं ते सकाम म्हणजे सांसारिक कामनेनी केलं जातं, असा संकेत आहे. हे बघा, आपण आता वळत आहोत. जे सौंदर्य डोळ्यांनी दिसतं ते तर दिसूच शकत नाही. हे एक छोटंसं गणपतीचं मंदिर आहे. खूप साधू आहे तिथे, शेकड्यांनी साधू आहेत या पूर्ण गिरीवलम मार्गामध्ये. नमस्कार. आता आपण फुटपाथवरून चालूया. ठिकठिकाणी सरबत, इडली, सांबार, डोसा करून विकणारे लोक आहेत. सांगते का तर सगळी अर्थव्यवस्थाच या तिरुवन्नामलईची या तीर्थक्षेत्रावर अवलंबून आहे. खूप मोठा फुलांचा बाजार आहे या ठिकाणी, कपड्यांची बाजारपेठ आहे, हॉटेल्स आहेत, लॉजिंग आहेत. खूप सगळ्या भक्तांमुळे हजारो लोकांची पोटं भरतायत. प्रदक्षिणा आपण करत आहोत. किती विस्तीर्ण जवळजवळ साठ फुटी हा नुसता पदपथ आहे आणि मग रोड त्या बाजूला पण एक फुटपाथ, पदपथ अशी सोय. हे जंगल आहे. आता थोडा शांत रस्ता लागला. लहान लहान मुलं सहकुटुंब सगळे गिरीप्रदक्षिणा करत आहेत. शांत निवांत वेळी. अशा प्रकारची स्वच्छता सतत चाललेली असते गिरिवलम मार्गाची. काल पावसाने जे पाचोळा पानं पडली आहे ती झाडलोट चालू आहे या बायकांची. आणि पूर्ण रस्त्याच्या दुतर्फा अशी झाडं आहेत, त्याच्या सावलीतनं आपण चालतो. फार सुंदर आहे हा रस्ता. सगळी चिंचेची झाडं आहेत जास्त करून. खूप माकडं आहेत इथे, खूप माकडं आहेत. तुमच्या हातात जर काही प्लास्टिकची पिशवी असेल, अन्न असेल तर ते ते घेतात, ते हिसकावून घेतात. मग अन्न तुम्ही नेऊ शकत नाही इथं हातात, ते हिसकवणार म्हणजे हिसकवणार. आणि आता महर्षी दुर्वास यांचं हे मंदिर लागलेलं आहे. परिक्रमा मार्गात काही साधूंची मंदिरं पण आहेत, त्यापैकी हे एक महर्षी दुर्वास यांचं मंदिर. आत अंधार आहे त्यामुळे मी दर्शन घडवू शकत नाही, क्षमस्व. इथे बऱ्याचशा मंदिरांमध्ये अजूनही लाईट लावणे वगैरे याला विरोध असतो. अरुणाचल शिव. या ठिकाणाहून न या ठिकाणी थांबून नंदी मुख दर्शन घेतलं जातं. म्हणजे या अरुणाचल पर्वताचा एक जो विशिष्ट पॉइंट आहे त्या ठिकाणी नंदीच्या चेहऱ्यासारखा आकार झालेला आहे, म्हणून या ठिकाणाला नंदी मुख दर्शन असं म्हणतात. मी आता प्रयत्न करते, दिसतंय का? हा जो पॉइंट आहे याला नंदीसारखा चेहरा दिसतो.
नमः शिवाय. इथे काम करणाऱ्या अतिशय साध्यातल्या साध्या स्त्रियाही खूप नीटनेटक्या राहतात. त्यांच्या केसामध्ये गजरा असतो, कपाळाला कुंकू असतं. हे जे त्या दगडाआड ध्यानाला बसलेले आहेत ते फार मोठे सिद्ध आहेत. ते एका युनिव्हर्सिटीमध्ये प्रोफेसर होते आणि सगळं सोडून ते संन्यासी झाले. त्यांच्याशी बोललं की ते किती ज्ञानी आहेत, किती तपस्वी आहेत हे आपल्या लक्षात येतं. पण या लोकांना डिस्टर्ब शक्यतो करू नये, कारण ते आता ध्यान करतायत, म्हणून मी तिकडे जात नाही आणि त्यांना ते आवडत पण नाही. असे छोटे छोटे नंदी पण आहेत, अतिशय जागृत आहेत हे आणि शिवाकडे त्यांची दृष्टी आहे. माकडं पार रस्त्यावर चिंचेचं पाला, चिंचेची फुलं खातायत. थोड्या थोड्या अंतरांवर सुलभ शौचालय आहे.
इथे जाऊ शकतो आतमध्ये.
गिरिवलम मार्गावर आपण पुढे पुढे चालत आहोत. हे एक मरियम्मन मातेचं मंदिर आहे, म्हणजे ज्याला आपण मरियाई म्हणतो. पूर्वीच्या काळी रोगराई होऊ नये, संसर्गजन्य व्याधी होऊ नये म्हणून या मातेची उपासना केली जायची. खूप सुंदर हिचं रूप आहे, का तेजस्वी रूप आहे ना, आपल्या तुळजा भवानीसारखं ते मोठे मोठे डोळे. आणि इथे समोर अतिशय प्राचीन असं चिमुकलं दगडी मंदिर आहे. हे आहे कालिया मर्दन करणाऱ्या बालगोपाळ कृष्णाचं, बालकृष्णाचं मंदिर आहे. प्राचीन आहे हे मंदिर पण. ठिकठिकाणी इथे अशा नागदेवतांची मंदिरं दिसतात आणि कडुलिंबाच्या झाडाची पूजा केली जाते. नागदेवता. नमः शिवाय. इकडे पुन्हा एक तलाव आहे. अतिशय शांत आणि सुंदर असा रस्ता आहे हा झाडांनी वेढलेला. उजव्या हाताला जंगल आहे, हरणं दिसत आहेत, खूप हरणं आहेत, ज्याला आपण म्हणतो ना कांचन मृग, अंगावर टिपके असणारी ही हरणं दिसत आहेत. जराशी चाहूल लागली की पळून जातात, कारण ती दोन आहेत का इथेच दिसतात.
नमः शिवाय, नमः शिवाय. आज या पावसाळी हवेमुळे आता अकरा वाजून गेले तरी सुद्धा साडे अकरा झाले, अतिशय थंडावा आहे. नाहीतर ही वेळ म्हणजे जीवाची लाही लाही व्हायची वेळ आहे. उजव्या हाताला भगवंत आहे आणि आपण गिरिवलम करत आहोत. रस्ता तयार करायचं काम चालू आहे एकीकडे. आपण जंगलाच्या या प्रदेशामध्ये आहोत, त्यामुळे प्राण्यांचं राज्य इथे, माकडांचा मुक्त संचार आहे. हा अरूणाचलेश्वर. ठिकठिकाणी असे बाग ठेवलेले आहेत. कोणी थोडं दमलं तर ते बसून विश्रांती घेतात गिरिवलम करता करता. संध्याकाळी हे सगळी दुकानं उघडतील. ते लिंबू सरबत, उसाचा रस मिळतो. कोणी कलिंगड विकतं, कोणी आप्पे तयार करून विकतं, त्याला इथे पनियारी म्हणतात. आप्प्यांसोबत दोन तीन प्रकारच्या चटण्या, गरम गरम आप्पे, सांबार आणि अतिशय वाजवी किमतीमध्ये मिळतं. लॉज पण स्वस्त आहेत, काही फार महाग नाही. हे बस लिंबू सरबत. कोणाला पायी अनवाणी नाही सहन होत असेल तर मोजे. छोटी मोठी कमाई हे लोक करतात. कष्टाळू लोक आहेत, प्रेमळ आहेत. सगळ्याच देवस्थानांना असतं त्याप्रमाणे भिक्षा, भिक्षा शब्द योग्य नाही, भीक मागणाऱ्या लोकांची पण संख्या इथे आहे. बाकी अन्न कुणाला मागावंच लागत नाही. नको नको म्हणेपर्यंत इथे अन्नदान होत असतं, भरपूर अन्नदान होतं. हा एक नंदी आहे, शिवाकडे नजर लावून बसलेला. सगळ्या नंदींची प्रदोषाच्या दिवशी खूप सुंदर संध्याकाळी पूजा केली जाते, त्यांना वस्त्र अर्पण केलं जातं. नमः शिवाय. आणि त्याची नजर जिथे आहे तो अरुणाचल शिव. नमः शिवाय. हे भगवान रामाचं मंदिर.
आणि आता आपण इकडनं आलो आणि आता इथे वळलो उजव्या हातात. आता ईशान्य लिंगम या नावाचं शिवमंदिर येईल. ही सगळी स्वयंभू शिवमंदिर आहे. अरुणाचलाचं आता असं रूप दिसतं इकडे वळल्यावर. इकडनं अनेक ऋषींचे चेहरे दिसतात, गणपतीचा चेहरा दिसतो असं म्हणतात.